अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आपली सावली निर्माण जर करायची असेल तर ऊन झेलण्याची तयारी असावी लागते. आपण नेहमी म्हणत असतो की कोणावर कधी कुठली वेळ येईल ते आपण सांगू शकत नाही. तुमच्या पण आयुष्यात जर आता वाईट वेळ चालू असेल, खूप दुःख चालू असेल, खूप संकट येत असतील, काय करावं ते समजत नसेल, आर्थिक समस्या असतील तर आजच्या व्हिडिओमध्ये मी जे काही तुम्हाला उपाय सांगणार आहे ते तुम्ही आवर्जून करा. सगळ्यात महत्त्वाचं एक लक्षात ठेवा की सुखामागे दुःख आणि दुःखामागे सुख हे चालूच असतं. आयुष्यात तुमच्यापासून माझ्यापर्यंत कोणीही जगात पूर्णपणे सुखी नाहीये. प्रत्येकाच्या हृदयाच्या कोपऱ्यात एक दुःखाची जागाही असतेच आणि ती आपण विसरून आयुष्य जगायला सुरुवात करत असतो. नेहमी आपल्याला वाईट वेळ येते ना तेव्हा आपल्याला लोकांचा खरा चेहरा कळतो. कोण आपलं आहे, कोण परकं आहे याची आपल्याला जाणीव होते. आपण परमात्म्याच्या, अध्यात्माच्या आणि महत्त्वाचं म्हणजे स्वामी समर्थांच्या भक्ती मार्गात आहोत. त्यामुळे तुम्ही तुमचे दुःख आपले महाराज त्यांच्याजवळ तुम्ही सांगा, रडा, तुमचं मन तुम्ही मोकळं करा, कधी कधी चिडा, त्यांच्यावर रागवा, रुसा, पण तुमचं दुःख तुम्ही स्वामी महाराजांना सांगत राहा. आयुष्यात तुम्ही तुमचं दुःख, तुमचा त्रास अशा लोकांना तुम्ही कधीही सांगू नका जे तुमचं रडून ऐकतील आणि हसून इतरांना सांगतील. तर तर जे काही स्वामी भक्त आहेत, ज्यांना खूप दुःख आहे, त्यांना नेहमी असं वाटत असते की मीच का, मलाच का बरं इतक्या अडचणी, महाराज मी तुमची इतकी सेवा करते, मलाच का दुःख, माझ्याच मनातली इच्छा का नाही पूर्ण होत, तर असे आपण नेहमी म्हणत असतो. पण तुम्हाला हे माहीत आहे का की हे चक्र आहे, हे कर्म आहे. कर्म इतकं गोल आहे ना की ते घुमून फिरून हे तुमच्याकडेच येणार आहे. आपण नेहमी जन्माला येतो तर मागच्या जन्माचं काही ना काही संचित घेऊन येत असतो. आणि नेहमी लक्षात ठेवा की तुमच्यामध्ये आणि महाराजांमधला जे काही अंतर आहे ते म्हणजे तुमचं कर्म आहे. कर्माच्या फेऱ्यापासून कोणीही चुकलेलं नाहीये. प्रत्येकाला योग्य वेळ आल्यावर आपापल्या कर्मानुसार फळं मिळतच असतात. आता तुम्ही म्हणाल की कर्म तर ठीक आहे, पण आता बघा मागच्या जन्मात आपण काय केलं आहे हे आपल्याला माहीत नाही, पण या जन्मात तुम्ही खूप चांगले असाल, खूप चांगले कर्म करत असाल, पण फक्त सेवा करून काही होत नाही, तुमचे कर्मही तितकेच चांगले असावे लागते, ते खूप महत्त्वाचं असतं. तर तुमचं खूप चांगले दिवस येणार आहेत किंवा तुमची अडचणी जे काय असेल, तुम्ही दुःखात असाल, तुम्ही त्रासात असाल, मग ते शारीरिक असो, मानसिक असो, आर्थिक असो, कुठलंही संकट असेल, म्हणजेच काय, आता कधी कधी असं होतं ना की देवाला दिवा पण लावू वाटत नाही. कधी कधी असे होते की नको, मला काहीच करायचं नाही, नको तो दिवा नको, काही नको. आपल्याला असं वाटतं की कधी कधी की देव या जगातच नाही आहे, तर एवढ्या अडचणी माझ्याच आयुष्यात का, किंवा नाही तो देवच नाही आहे, किंवा त्यानं सगळं दुःख मलाच दिलं आहे असं आपण म्हणतो. तर तुम्हाला एक सांगू का की तुमचं मन प्रसन्न करून घेण्यासाठी काहीही झालं, कितीही काही प्रॉब्लेम असेल तरीसुद्धा सकाळचं संध्याकाळ देवासमोर दिवा तुम्ही लावत जावा. पशुपक्ष्यांना धान्य घालायला तुम्ही विसरू नका. थोडक्यात काय तर तुमच्याकडून जेवढं होईल यथाशक्ती दान तुम्ही करत जा. एखाद्या गरीबाला दान केल्याने तुम्हाला पितृदोष यांसारख्या दोषातूनही मुक्तता मिळू शकते. तुम्हाला माहिती आहे का की कधी कधी पितृदोषाचं सुद्धा कारण असतं की त्याच्यामुळे तुमची कुठलीच कामं पूर्ण होत नाही. पितृदोष असेल तर सगळ्या कामांसाठी अडचणी येतात, सगळं चक्र बदलून जातं, होत्याचं नव्हतं होऊन जातं. तुम्ही जेव्हा गोरगरिबाला खाऊ घालताना मग तुम्ही कुठल्या धार्मिक स्थळी गेलात, कुठल्या मंदिराच्या बाहेर गोरगरीब बसलेले असतात ना, त्यांना तुम्ही यथाशक्ती दान करा किंवा खाऊ घाला. यामुळे त्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील आणि जो काही त्रास आहे तुम्हाला, काही दोष लागला आहे पितरांचा, तर तो खूप प्रमाणात कमी होतो. अमावस्येच्या दिवशी तर आवर्जून पितरांसाठी काही ना काही फुल ना फुलाची पाकळी तुम्ही दान करायला सुरुवात करा. त्याच्याबरोबरच दुसरं असं की तुमच्या कुळदेवीची सेवा, म्हणजेच तुम्ही कुळदेवीची सेवा मान सन्मान करताय का, तर पंच्याहत्तर टक्के लोकांना अजून कुळदेवी पण माहीत नाही. तर त्यांनी दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करा किंवा महिन्याला एक तुम्ही पारायण करा. तर दररोज नव नवारण मंत्र किंवा तुमचे कुळस्वामीचा जो काही मंत्र आहे त्याचं तुम्ही पठण करा, किंवा तुम्हाला जर वेळ नसेलच तर किमान अकरा वेळा देवपूजा करताना श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. तर ही कुळाचा उद्धार करणारी आहे, ती कुळाचं रक्षण करणारी आहे, तेव्हा त्यांची सेवा तुम्ही करता का? जर नाही होत तुमच्याकडून सेवा म्हणून तुम्ही ते विसरून जाऊ नका, कारण या सगळ्यांमुळे सुद्धा तुमच्या आयुष्यात अडचणी येऊ शकतात. त्याच्याबरोबरच वास्तूमध्ये बरेच काही दोष असतात. त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा दोष काय तर ईशान्येच्या कोपऱ्यात देवघर जिथे असायला हवं तिथे देवघराच्या जागी तुम्ही टॉयलेट बाथरूम असतं. तर हा इतका मोठा वास्तुदोष आहे की भले तुमचं भाड्याचं घर असो किंवा स्वतःचं घर असो, या चुका जर तुमच्या घडत असतील ना किंवा किंवा या जर तुम्ही करत असाल तर तुम्ही कितीही स्वामींची सेवा करा, तुमची प्रगती नाही होणार. हे दोष तुम्हाला आधी घालवावे लागतील आणि त्याच्यासाठी तुम्हाला आधी आपल्या पितरांची सेवा, नंतर कुळदेवता कुळदेवी ती म्हणजे देवी जी काय असेल त्यांची सेवा, त्यांचा मान सन्मान दरवर्षी मूळ पीठावर जाऊन तुम्हाला करावा लागेल. आई भगवतीचा मान सन्मान तुम्ही करता का?
तुम्हाला नाही शक्य होत तर तुमच्या घरातलं कोणी जातं का, जसे की सासू सासरे, तुमचा नवरा जातो का ते बघा. तिथे जाऊन देवीसमोर नतमस्तक होणं गरजेचं आहे. तुम्हाला बघा काय होतं ना की हजार रुपये घरात येतात दिवसाला आणि त्याच्यातले तर पाचशे रुपये खटकन जातात. आले आले कुठे गेले कुठे काहीसुद्धा कळत नाही. त्याचं कारण आवक येते पण तेवढ्या दुपटीनेही जातेसुद्धा. तर त्याच्यासाठी ह्या गोष्टी आहेत, जसे दानधर्म असो, कुळदेवीची सेवा असो, पितरांची सेवा असो, हे खूप महत्त्वाचं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं असतं की आपले जे काही कर्म आहे, आपण माणूस आहोत, आपल्याकडून चुका ह्या होतातच. कोणीही असं कोणीही नाही असं इथे जगात की ज्याच्याकडे चुका ज्यांनी केलेल्याच नाही आहेत. तुमच्याकडून किती पण चुका त्रास तुम्हाला झाला असेल, काही पण काही पण असो, गुरु तुम्हाला तारणारा असतो. गुरूंची सेवा करणं हे महत्त्वाचंच असतं. तुम्हाला कुठलाही गुरु असो, तुमची रास कुठली पण असो, तुमच्यावर जेव्हा गुरुबळ तुमचं बक्कळ असेल, प्रभावी असेल, तेव्हा तुमच्या आयुष्यात कधीही कुठलीच अडचण येणार नाही आणि आली तरी ते आपले महाराज हे तारून नेतात. ज्यावेळी तुम्ही खूप संकटात असतात, तुम्हाला कोणताच मार्ग दिसत नाही, सर्व काही नको नको असे वाटत असते, त्यावेळी फक्त तुम्ही थोडा वेळ गुरूंचे नामस्मरण करायला सुरुवात करा. थोडेसे मन शांत झाल्यानंतर तुम्ही स्वतःला बोलायला चालू करायचे की हेही दिवस संपणार आहेत, माझे गुरु माझ्या जवळ आहेत, नक्कीच ते मला तारणार आहेत, यातूनही काहीतरी चांगले घडणार आहे, माझे सर्व काही चांगले होणार आहेत, असे तुम्ही स्वतःला बजावायचे आहे. आणि मग बघा तुम्हाला शांततेचा अनुभव नक्कीच होणार, मार्ग नक्कीच तुम्हाला दिसायला सुरुवात होते. फक्त तुम्ही थोडेसे शांत होऊन आपल्या गुरूंचे नामस्मरण करा आणि महत्त्वाचे म्हणजे स्वतः चांगले कर्म करायला, एखाद्याला मदत करायला तुम्ही सुरुवात करा. बघा मार्ग आपोआप सापडत जातील. वाईट दिवसांमध्ये तुमचं कर्म, तुमचे आचरण, तुमचे विचार, तुमचे दानधर्म, तुमची सेवा कधीच थांबवू शकत ता तुम्ही थांबू तुम्ही थांबवायची नाहीये. आणि हीच खरी वेळ असते तुमच्या परीक्षेची. कधी कधी असे होते की जेव्हा तुम्ही एखाद्याचं दुःख ऐकता तेव्हा वाटतं की बाप रे महाराज, मी खूप सुखात आहे, मला तुम्ही हा हा तरी त्रास दिलेला नाहीये. आपल्यापेक्षा जगात खूप दुःखी लोक आहेत. जो महाराजांचा निष्ठावंत से सेवेकरी जो असतो तो नेहमी झुकून राहतो. महाराजांचा सेवेकरी आहे म्हणून तो अहंकार करतो, ते महाराजांना हे कधीच आवडणार नाही. तर महाराजांना काही फरक नाही की काही फरकच पडत नाही की महाराजांची कोणी किती वर्ष सेवा केली. महाराज फक्त हे बघतात की तुमचे आचार विचार, तुमची वागणूक, तुमचे कर्म कसे आहेत. जो इतरांना मदत करतो, माणुसकीच्या नात्याने इतर सतत इतरांसाठी झटत असतो, तो भक्त महाराजांना खूप आवडतो. तुमच्या एका सेवेमुळे तुम्ही जर कुणालाही कुणाला तरी महाराजांच्या सानिध्यात आणता, त्यांना सांगता की बाबा या अडचण या अडचणी ज्या आहेत ना, तर तुम्ही तू सेवा कर आणि बघ किती फरक पडेल. जेव्हा तुम्ही त्याच्या अडचणीतून त्याला बाहेर काढता तेव्हा तुमच्या आयुष्यात कुठलीच अडचण महाराज ठेवत नाहीत. फक्त महाराजांनी माझं चांगलं केलं, मला महाराज माझ्यापर्यंत माझ्यापर्यंत ठेवायचं आणि आपली सेवा ही कोणालाही सांगू नये. किंवा तुम्ही काय सेवा करता बघा, तुम्ही जी काही सेवा करता त्याचा गावभर बोभाटा करायचा नाही आहे. पण हो, मला माहीत नाही, मला माहिती नाही की या सेवेमुळे माझं चांगलं झालं, तर चार लोकांना तुम्ही नक्की सांगा की म्हणजे ही सेवा तुम्ही लपून छपून करायची नाही. ही चार लोकांना तुम्ही सांगा की महाराज हे चांगलं करतात, पण त्यांची सेवा भक्ती तुम्ही त्यांना सांगू शकता की ती कशी करायची, काय करायची. जर तुमचंही महाराजांना मा-, महाराजांमुळे त्यांच्या सेवेमुळे जर चांगलं झालं असेल तर तुम्ही ही जे काही काही गोष्टी ह्या लपून छपून करायच्याच नाही आहेत. खूप लोकांना सांगायचं की तुम्ही हे करा, त्यासाठी प्रवृत्त करा त्यांना की या गोष्टीमुळं माझं चांगलं झालं, त्यामुळे तुम्ही सेवा करा, तुम्हीही आपल्या माऊलींचं नामस्मरण करा, असं तुम्ही सांगू शकता. म्हणजे आपल्या काही सांगण्याने जर त्याचं चांगलं होत असेल तर ते नक्कीच तुम्ही करायला पाहिजे. जर एखाद्या गरीबाला, एखाद्या गरजूला, ज्याला खरंच महाराजांची गरज आहे त्याला सेवेचं तुम्ही मार्गदर्शन करा, त्याला सेवा सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक सांगायचं आहे की सेवा करताना तुम्ही किती सेवा करता की फक्त याच पाहून म्हणजे का ही गोष्ट पाहून करू नका, तर तुम्ही जे करताय ते महाराजांना माहीत आहे, तुम्ही किती करताय, काय करताय, या गोष्टी तुम्ही अजिबात पाहून करू नका, कारण महाराजांचं लक्ष आहे, महाराजांना माहिती आहे की तुम्ही काय करताय. त्यामुळे तुम्ही दहा टक्के जरी सेवा करत असाल तर तुम्ही लोकांना सांगा, ज्यांना काहीच माहिती नाही सेवेबद्दल, त्यांच्यामुळे आपण आपल्या लोका लोकांना अजून चुकीचे सांगतो आणि ते विचारे चुकीचे काहीही सांगू नका, कारण आपल्या चुकीच्या एका सांगण्यामुळे जे काही बिचारे भोळेबाबडे लोक आहेत ते आपल्या आपल्यावर विश्वास ठेवून सेवा करतात आणि त्यांचं काही चुकलं तर अर्थात त्यांची सेवा चुकते आणि त्यांचा कुठेतरी दोष त्यांना लागतो. त्यामुळे जे काही तुम्ही योग्य मार्गदर्शन करताय ते योग्य पद्धतीने करा. योग्य पद्धतीने जर तुम्ही मार्गदर्शन केले तर इतरांनी केलेल्या सेवेचं पुण्य देखील तुम्हाला मिळेल. त्यामुळे सेवा सांगताना योग्य पद्धतीने इतर लोकांना तुम्ही सांगा, कुणाचंही वाईट करायला जाऊ नका, कारण त्याच्यामागे तुमचं पण वाईट होईल. करायचं असेल तर चांगलं करा, ही वाईट वेळ आहे, या वाईट वेळात पण कुठल्याच गोष्टीच्या पाठीमागे तुम्ही लागू नका. स्वामी महाराज आहेत, कुळदेवी आहे आणि पितरांची सेवा करायला तुम्ही चुकवू नका, हे खूप महत्त्वाचं आहे. याने बघा तुम्हाला खूप फरक जाणवेल, तुमच्या खूप अडचणी या नक्कीच कमी होतील. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.